नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. खेडमध्ये ओबीसीचा धडक मोर्चा, भर पावसात ओबीसी रस्त्यावर. खेडमध्ये सांस्कृतिक आविष्कारांची पर्वणी, नवनिर्माण कला संस्थेच्या स्पर्धा रंगल्या उत्साहात. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर नजीक चारचाकी वाहन जळून खाक, सुदैवानं जीवितहानी नाही. जिल्हास्तरीय कथाकथन स्पर्धेत रोटरी स्कूलची आर्या खेडेकर द्वितीय. महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळा, प्रशासनाचा इशारा. सविस्तर वृत्त. खेड तालुक्यातील बहुसंख्य असणाऱ्या ओबीसी समाजानं आज आपल्या प्रलंबित मागण्यांकरता आणि जरांगे पाटील यांच्या मागणीप्रमाणे काढलेला जी आर रद्द करण्याकरता रस्त्यावर उतरून मोर्चा काढून निदर्शनं केली. हा मोर्चा काळकाई मंदिरापासून खेड बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयापर्यंत पोहोचला. या मोर्चामध्ये तमाम ओबीसी बांधव आणि प्रामुख्यानं महिला वर्गाचा प्रचंड सहभाग होता. या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री महोदयांना तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आलं.
की ओबीसी मोर्चाचं आयोजन खेड तालुक्यात केलं होतं. ओबीसी बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना जाग येण्यासाठी आपण तहसीलदारांच्या माध्यमातून, माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आपण निवेदन देतोय. या निवेदनाच्या प्रमुख मागण्या या आहेत की जे मनोज जरांगे नावाचे व्यक्ती मुंबईत येऊन बसले आणि झुंडशाही पद्धतीने कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील समाज बांधव जे आहेत, ओबीसी समाज बांधव या ठिकाणी एकवटले आहेत. आपण पाहू शकता की जवळपास आठ ते दहा हजार संख्येने या ठिकाणी संपूर्ण समाज बांधवांनी आपल्या मनावर घेतलं आणि आठच दिवसाच्या चार दिवसाच्या नियोजनामध्ये संपूर्ण आपली घरं आणि बंद ठेवून आपल्या मुला बाळांसह संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
आज पंधरा सप्टेंबरला खेड तालुक्याचा हा जो भव्य मोर्चा निघाला आहे, याच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की हैदराबाद गॅझेटियर हे ताबडतोब रद्द झालं पाहिजे. जर आज या आजच्या दिवशी जर रद्द झालं नाही तर सात ऑक्टोबरला संपूर्ण मुंबई ही ओबीसीनी मुंबई केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी संपूर्ण ओबीसी समाज हा मुंबईला धडकणार आहे. त्याचप्रमाणे ज्या आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे जातनिहाय जनगणना. ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना इतकी वर्ष झालेली आहे, ती प्रमुख मागणी आहे. यासाठी संपूर्ण समाज आमचा एकत्र झालेला आहे.
आज बहुसंख्येने ओबीसी व्हीजेएनटीचे लोक या ठिकाणी जमलेले आहेत. आपलं महाराष्ट्र शासनाने जो गेल्या दोन तारखेला ओबीसी मध्ये मराठा समाजाचा समावेश करण्याच्या दृष्टीने जो जी आर हैदराबाद गॅजेटच्या नावाखाली जो जी आर काढलेला आहे आणि तो जी आर हा छुप्या वाटेने मराठा समाजाच्या सधन सधन असणाऱ्या लोकांना ओबीसी मध्ये बसवून आमचं कुणब्यांचं किंवा ओबीसीचं आरक्षण बळकावण्याचा जो प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न या ठिकाणी रद्द करण्यासाठी महाराष्ट्र शासनावरती दबाव आणण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बहुसंख्य ठिकाणी या, या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि महाराष्ट्र शासनाने आमची मागणी लक्षात घेता आपण जो हैदराबाद गॅजेटच्या निर्णयानुसार जो निर्णय घेतलेला आहे की मराठा समाजाच्या लोकांना ओबीसी मध्ये आणि कुणब्यांमध्ये समाविष्ट करून त्यांना कुणबी दाखले देण्याचा जो अनिष्ट प्र-, प्रघात या ठिकाणी चालू केलेला आहे त्याच्या विरुद्ध आम्ही या ठिकाणी आज आपल्या शासनाकडे, अ, विनंती केलेली आहे की हैदराबाद गॅजेट रद्द करून आमच्या मागण्या मान्य कराव्या अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
समाजाचे जे काय आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत, बऱ्याचशा मागण्या आहेत, तरी या स- जास्त करून या मागण्या आणि जमलेल्या स्त्री जो काय त्रास आहे या त्रासाचा विचार करून आज अ, बरेच मुलं किंवा महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि ते खास करून की हे काय जो काय आमच्यावर अन्याय होत आहे त्यासाठी म्हणजे त्याचा विचार करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत आणि याचा विचार अ, नक्की सरकारनेही करावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल घ्यायला अ, आम्ही महिला म्हणून संघर्ष करायला पुढे आलेलो आहोत, एवढं मात्र सरकारने लक्षात ठेवावं.
मुडारलेल्या मराठा जातीची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष घुसखोरी जी आपल्यामध्ये होते आहे थांबवण्यासाठी आपण दोन सप्टेंबर दोन हजार मधील विचारात मराठा मराठाच्या मराठा मराठा कुणबी या जातीचे प्रमाण देण्याच्या कार्यपद्धतीबाबत जो शासन निर्णय केला आहे तो ओबीसीना आरक्षणापासून बेदखल करण्याचा हा प्रकार जो आहे या निर्णयामुळं या निर्णयामुळं कुणबी जातीवर आणि ओबीसींवर अन्याय करणारा आहे. त्यामुळं या राज्य सरकारचा प्रथमतः आम्ही तीव्र निषेध या ठिकाणी करतो आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी बहुसंख्येने आम्ही या ठिकाणी जो आमच्या समाज बांधव ओबीसी वर्ग या ठिकाणी जे उपस्थित राहिलो, आज आमच्या ज्या आरक्षणावर जे अनधिकृत पद्धतीने घुसखोरी करू इच्छित आहे आणि आम्हाला आमचं आरक्षण वाचवून आता कुठेतरी आमची मुलं शैक्षणिकदृष्ट्या तुझे आम्हाला जो काही शासनाकडून सवलती ज्या मिळत होत्या त्या आमचा कुठेतरी हक्क यामध्ये हिरावून घेतला जातोय. त्याच्यासाठी आज आम्ही संपूर्ण ओबीसी समाज कुणबी समाज उन्नती संघाच्या नेतृत्वाखाली आम्ही आज भव्य मोर्चा या ठिकाणी आमच्या मागण्या माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे जो देण्यात आलेला आहोत. माननीय मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदयांबरोबर आमच्या मागण्या जरूर मान्य व्हाव्यात. त्याचप्रमाणे शासनाने जर आमची दखल घेतलेली घेतली नाही तर आम्ही सात ऑक्टोबरला तमाम कुणबी समाज उन्नती संघाच्या वतीने आज या ठिकाणी जाहीर आवाहन करतोय, ओबीसीना घेऊन मुंबईमध्ये धडक मोर्चा या ठिकाणी काढणार आहोत. त्यामुळे शासनाने आमच्यामध्ये अनधिकृतपणे आमच्या आरक्षणामध्ये.
आज या ठिकाणी तहसीलदारच्या इथे खेड तालुक्यातील सर्व जे वासी इथे उपस्थित आहे, ज्या आमच्या या आरक्षणासाठी लढण्यासाठी इथं सर्व महिला वर्ग व पुरुष वर्ग इथं उपस्थित आहे. याचं कारण असं की भविष्यामध्ये आमच्या मुलांचा कुठेतरी त्रास होत आहे की पुढे यांना नोकरी धंद्यामध्येही त्रासदायक होणार आहे. त्यासाठी ते भरघोस लोक इथे आम्ही इथे उपस्थित आहे ते आमच्या आरक्षणासाठी, आमच्या हक्कासाठी. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पूर्ण खेड तालुका आम्ही उतरू आणि तिथेच हे सात ऑक्टोबरला तिथं जोरा मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असं आम्ही मोठ्या प्रमाणात आवाहन करत आहोत.
मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटमधून देण्यात आलेल्या आरक्षणानंतर ओबीसी समाज सुद्धा आरक्षणासाठी आग्रही झालाय. कुणबी दाखले या आरक्षणात देण्यात येत असल्यामुळे ओबीसी समाज रस्त्यावर उतरला. रायगड जिल्ह्यातील ओबीसी समाज देखील आज आक्रमक होऊन ठिकठिकाणी या संदर्भात तहसील कार्यालयामध्ये निवेदन देऊन हा जी आर रद्द करावा अशी विनंती करण्यात आली आहे.
असलेले ओबीसी समाजाचे महाड तालुका अध्यक्ष सन्मान्य माधवजी बागडे साहेब, ओबीसीचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आमच्या कुणबी समाजाचे मुंबईवरून आलेले सर्व सन्मान्य पदाधिकारी, इथले स्थानिक सर्व पदाधिकारी आणि उपस्थित आदरणीय ओबीसी बंधूंनो, सर्वप्रथम आपण आज या ठिकाणी सर्व फक्त पदाधिकारीच आलेले आहात, तुम्ही आपणा सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांना मानाचा सस्नेह जय जय ओबीसी. बंधूंनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहे की सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे प्रकरण गाजत आहे आणि चर्चेला जात आहे ते म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण आणि या मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल मनोज जरांगे पाटील साहेब यांनी त्यांची घेतलेली जी भूमिका, त्याचप्रमाणे ओबीसी समाजाचं आरक्षण आणि कुणबी जात प्रमाणपत्र हे प्रकरण सध्या गाजत आहे आणि या संदर्भात मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी त्या मागण्यांसाठी नुकताच जरांगे पाटलांनी जो काही आंदोलन केला त्या आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र शासनाने जो आरक्षण जी आर काढलेला आहे तो जी आर आपल्या ओबीसी समाजाला खूप घातक ठरणार आहे. भविष्यात त्याच्यामुळे आपला हा ओबीसी समाज पूर्णपणे अडचणीत येणार आहे. त्या या आरक्षणामुळे आपल्या मुलांचं भविष्यातील पुढची आपली जी पिढी आहे त्यांचं शिक्षण, नोकरी आणि आपलं राजकीय सुद्धा अस्तित्व संपुष्टात येणार आहे. आणि म्हणूनच शासनाने हा जो काही जी आर काढलेला आहे या जी आरला संपूर्ण ओबीसी समाजाच्या वतीने त्याचा निषेध आम्ही करत आहोत आणि हा शासनाने जी आर रद्द करावा अशी प्रमुख मागणी आज या ठिकाणी आपण करत आहोत. याच मागणीबरोबर आपल्या समाजाच्या ओबीसी समाजाच्या इतरही काही अनेक मागण्या आहेत, या संपूर्ण मागण्यांचं निवेदन आज आपण माननीय तहसीलदार साहेबांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आपण सुपूर्द करणार आहोत. आणि हे संपूर्ण निवेदन आज एकाच दिवशी एकाच वेळेमध्ये संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये प्रति प्रत्येक तहसील ऑफिसला जाऊन तहसीलदार साहेबांकडे देण्यात येणार आहे. तरी या ठिकाणी निवेदन दिले जाणार आहे आणि हे निवेदन दिल्यानंतर पुन्हा येत्या गुरुवारी अठरा तारखेला जिल्ह्याच्या ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांना संपूर्ण रायगड जिल्हा ओबीसीच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. आणि हे निवेदन दिल्यानंतर सुद्धा जर का शासनाने आपल्या मागण्यांची दखल घेतली नाही आणि कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची दखल जर का घेतली नाही तर या संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाज हा मुंबईमध्ये पुन्हा एकवटेल आणि रस्त्यावर उतरेल आणि जोपर्यंत आपल्या आपल्या न्याय हक्क आपल्याला मिळत नाही, आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण सुद्धा आंदोलन सोडणार नाही. आणि अशा प्रकारची भूमिका आपण ओबीसी समाजाने घेतलेली आहे, यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं. त्याच
इथे जे जमलेलो आहोत ते सरकारने जो जी आर काढले त्या जी आरच्या विरोधासाठी आज इथे आम्ही पूर्ण ओबीसी समाज इथे जमलेला आहोत. कारण जे जी आर काढलेला आहे तो आम्हाला ओबीसी समाजाला मान्य नाही. कारण आमच्यामध्ये जे तटपुंजी आरक्षण आहे त्यातूनसुद्धा हे लोक घ्यायला आहेत, त्याच्यात आमचा पूर्ण समाजाचा विरोध आहे आणि जे सरकारने केलं त्या सरकारचा आम्ही निषेध करतो. थोडंच बोल.
समाजाच्या वतीने आज आंदोलन व मोर्चा आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील कुणबी बांधव इथे आज जमलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे एकच की महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला गेलेला आहे की सरसकट कुणबी मराठ्यांना कुणबी समाजामध्ये समाविष्ट करून घ्यायचा ह्याच्यासाठी जो जी आर काढला त्या जी आराच्या विरोधात निदर्शन करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. कारण वस्तुस्थिती अशीच आहे की आज महाराष्ट्र सरकारने आमची ओबीसी समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे आणि असं असताना आज जर का मराठा समाज ओबीसीमध्ये जर का दाखल झाला तर आज आमच्या मुलांनी मग जायचं कुठं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही आहे, त्यांनी त्यांच्यासाठी वेगळी तरतूद करावी, पण कुण आमच्या ओबीसीमधून त्यांना कुठल्याही तऱ्हेचं हक्क किंवा कुठल्याही तऱ्हेचं ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेऊ नये ह्याच्यासाठी आज आम्ही इथे मोर्चाचं आयोजन व निवेदन देण्यासाठी इथे सगळेजण जमलो होतो.
खेड येथील नवनिर्माण कला संस्थेतर्फे रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्रात कराओके गीत गायन स्पर्धेचं तसेच चित्रकला, श्री गणेश मूर्ती कला आणि एकपात्री अभिनय रील्स स्पर्धेच्या बक्षीस वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. चित्रकला स्पर्धेत समीक्षा गोरे प्रथम, सई दांडेकर द्वितीय, अभिज्ञ भानसे तृतीय, श्री गणेश मूर्ती कला स्पर्धेत शिवम कदम प्रथम, मुस्कान खेडेकर हिनं द्वितीय क्रमांक मिळवला. या स्पर्धेचं परीक्षण विनय माळी यांनी केलं. एकपात्री अभिनय रील स्पर्धेत मंदार मोरे प्रथम, शुभम केसरकर द्वितीय आणि जितेश गोरे यांनी तृतीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेचं परीक्षण नवनिर्माण कला संस्थेचे अध्यक्ष अनुज जोशी यांनी केलं. कराओके गीत गायन स्पर्धेत स्पर्धकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यामध्ये मल्हार देवघरकर प्रथम, अंगद कुमार द्वितीय, पवन सौंदर्य तृतीय तर स्वराज पाटील आणि पुष्कर आवळे यांनी उत्तेजनार्थ पारितोषिक पटकावलं. या स्पर्धेचं परीक्षण संगीत शिक्षक निळकंठ गोखले सर आणि साची वानखेडे यांनी केलं. प्रत्येक यशस्वी स्पर्धकाला सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आलं. तसेच स्पर्धेतील प्रत्येक सहभागी स्पर्धकाला प्रमाणपत्र देण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बाळू सनगरे यांनी केलं. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी नगराध्यक्ष गौरी पुळेकर, शरद शिर्के, कुंदन सातपुते, अमोल बुटाला, सतीश चिकणे, शमशुद्दीन मुकादम, रोहन विचारे, दीपक नलावडे, उत्तम कुमार जैन, अतुल गोंदकर, सदानंद जंगम, किशोर साळवी आदींचा यामध्ये समावेश होता. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संस्थाध्यक्ष अनुज जोशी, उपाध्यक्ष अंकुश विचारे, सचिव स्वरा जोशी, खजिनदार सिकंदर बांगी तसेच मंगेश पवार, राजेंद्र खेडेकर, अबिना बावघरकर, साक्षी शिंदे, योगिता चव्हाण, संगम चव्हाण, यश चव्हाण, ओम शिंदे, मिलिंद रानडे आणि सर्व संस्था सदस्यांनी मोलाची कामगिरी बजावली.
नवनिर्माण कला संस्था खेड ते सर्व सन्माननीय अध्यक्ष, पदाधिकारी, मित्रमंडळ, हितचिंतक, उपस्थित सर्व स्पर्धक, रसिक श्रोते यांना मनापासून अभिवादन करतो. या स्पर्धेच्या निमित्ताने परीक्षणाची एक छान संधी मिळाली, पण त्याहीपेक्षा मला इथे ऑडियन्समध्ये बसून गाणं ऐकायला जास्ती आवडलं असतं, कारण परीक्षकाची भूमिकाही विचित्र असते. तुम्ही कसं, तुम्हाला एखादं गाणं आवडलं तुम्ही वन्स मोर देऊ शकता, बक्षीस देऊ शकता, टाळ्या वाजवू शकता, पण आम्हाला तसं करता येत नाही. आम्हाला आनंद कधी होतो परीक्षकांना, अरे हा चुकला इथे, की आम्हाला आनंद जास्त होतो, म्हणजे आमचा तेवढा लोड कमी होतो ना, हा हा चुकला म्हणजे आता एक स्पर्धक कमी झाला आमच्या दृष्टीने. पण स्पर्धा खरोखरच खूप चुरशीची झाली. नेहमीची कॅसेटची वाक्य मी काही इथे बोलणार नाही. खरंच स्पर्धा खूप छान झाली आणि म्हणजे अपेक्षेपेक्षा खूप छान सगळ्यांनी परफॉर्मन्स केलं, कारण कराओकेवर गाणं हे खूप कठीण आहे, कारण ट्रॅक वाजत राहतो आणि आपल्या त्याच्यावर गायचं असतं, त्यामुळे हे खूप कठीण काम आहे. आणि त्याच्यात परत स्वर सांभाळणं, ताल सांभाळणं, लय सांभाळणं, शब्द सांभाळणं, शब्दाचे उच्चार सांभाळणं, हे सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. आपण सगळ्यांनी आपापल्या परीने छान सादर केलं. याच्यात आणखीन एक प्रॉब्लेम असा होता की वयाचं बंधन नव्हतं. वय वर्ष सातपासून सत्तरपर्यंत सगळेजण होते, तरी पण आम्ही इथे काही वय हा निकष ठेवलेला नाही आहे. शेवटच्या राऊंडला जे आले ते आमच्या दृष्टीने सगळे फायनलिस्ट होते, त्या त्या दृष्टीने आम्ही त्यांचं परीक्षण केलं आहे. आमच्या सदसद्विवेक बुद्धीला स्मरून आमच्याकडे जे काही थोडं बहुत संगीताचं ज्ञान आहे असं सगळे म्हणतात, ते खरी गोष्ट अशी आहे की एखादी पदवी मिळाल्यानंतर आपल्याला समजतं की पुढे महासागर किती विशाल आहे. त्यामुळे शिकत राहणारे आपण सर्व सगळं सगळेजण स्वर साधक आहोत, स्वरांची साधना करणारे आहोत. स्पर्धेमध्ये बक्षीस मिळेल न मिळेल, परंतु गाणं सोडू नका. स्पर्धेसाठी बक्षिसासाठी गाणं वेगळं आणि आपल्या आनंदासाठी गाणं वेगळं. त्यामुळे जोपर्यंत आपल्या मनाला आनंद मिळतो तोपर्यंत मनमुरादपणे गात राहा, एवढंच मी सांगेन. पुन्हा एकदा संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
मुंबई व राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्ट वर इंदापूरजवळ एका चार चाकी वाहनाला अचानक आग लागली. या वाहनामध्ये एकूण सहा प्रवासी प्रवास करत होते. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून खेडच्या दिशेनं ते निघाले होते. घटनेची माहिती मिळताच थाटाव औद्योगिक अग्निशमन दल तसेच सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेचे पथक घटनास्थळी दाखल झालं.
मात्र तोपर्यंत वाहनानं पूर्ण पेट घेतला होता. ते पूर्णपणे जळून खाक झालं होतं. उर्वरित आग विझवण्यात यश आलं. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी L T T English medium school खेडतर्फे सुवर्ण महोत्सव वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय कथाकथन स्पर्धेत रोटरी स्कूलच्या आर्या अमित खेडेकर हिने द्वितीय क्रमांक प्राप्त केला. या स्पर्धेत रत्नागिरी जिल्ह्यातील विविध तालुक्यातून वीस स्पर्धक सहभागी झाले. यामध्ये रोटरी स्कूलची आर्या खेडेकर हिनं आपल्या शाळेतील मराठी विभाग प्रमुख विलास गावडे सर लिखित शेतकऱ्यांचं दुःख व वास्तव मांडणारी वास्तव ही कथा आपल्या ओघवत्या शैलीत कथन करून उपस्थित प्रेक्षकांना आणि परीक्षकांना मंत्रमुग्ध केलं. आर्याला उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह, चषक, प्रमाणपत्र आणि रोख रक्कम तीन हजार रुपये देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तिला मराठी विभाग प्रमुख विलास गावडे आणि मराठी विषय शिक्षक अमर शिंदे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आर्याचं अभिनंदन केलं. भारतीय हवामान विभागाच्या इशाऱ्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली. मान्सून परतीच्या पावसावर असून पुढील दोन ते तीन दिवस अति जोरदार पावसाची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागानं घाट विभागाला ऑरेंज अलर्ट जारी केलाय. नैऋत्य मोसमी पावसाचा परतीचा प्रवास पश्चिम राजस्थानमधून सुरू झालाय. महाराष्ट्र राज्यातील चारही विभागात पुढील दोन ते तीन दिवस मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार तर काही ठिकाणी कमी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. भारतीय हवामान विभागाने रायगड, रत्नागिरी, पुणे, साताऱ्याच्या घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी केलाय. मराठवाड्यात काही भागांमध्ये पावसाची हजेरी लागण्याची शक्यता आहे. कोकणात हवामान विभागानं पावसाचा अलर्ट जारी केला आहे. पुढील काही तासांमध्ये पावसाचा जोर अधिक होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी महत्त्वाच्या कामाशिवाय घराबाहेर पडणं टाळा, तसेच खबरदारी घेऊन सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिला आहे. वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या अहवालातील वेतन श्रेणी विषयक आणि अनुषंगिक शिफारशी स्वीकृत करून कार्यवाही करण्याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा खेडच्या वतीनं खेड तालुका गटशिक्षण अधिकारी विजय बाईत यांना निवेदन देण्यात आलं. विजय बाईत यांनी हा विषय जिल्हास्तरावर मांडून मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. यावेळी तालुकाध्यक्ष संतोष चव्हाण, सचिव धर्मपाल तांबे, कार्याध्यक्ष अनिल यादव, तुकाराम काताळे, कोषाध्यक्ष नवनीत घडशी जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण खांडेकर, प्रवक्ते शैलेश पराडकर, सल्लागार अजित भोसले, परशुराम पेवेकर, संतोष यादव, दत्ताराम चव्हाण, धोंडीराम मिसळ आदी उपस्थित होते. फुरुस येथील Ideal English School and Kalsekar Junior College of कॉमर्समध्ये हिंदी दिवसानिमित्त रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रमाची उधळण करण्यात आली. या विशेष दिवशी शाळेच्या मुख्याध्यापिका मनीषा धोत्रे यांच्या उद्घाटन भाषणानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं महत्त्व, तिची राष्ट्रीय भूमिका आणि सांस्कृतिक पायाभूत स्थानाबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी हिंदी कवितांचं गायन केलं. तसेच प्रेरणादायक गोष्टी आणि सकस बोध वाक्यातून उपस्थितांपर्यंत हिंदी भाषेची मधुरता आणि सहजता पोहोचवली. कार्यक्रमाची शोभा ठरली पर्यवेक्षिका आयशा संगे यांचं सोशल आणि लोकप्रिय मोहम्मद रफी यांच्या गाण्याचं सादरीकरण. संस्थेचे सीईओ शाहबुद्दीन परकार यांनी आपल्या वक्तृत्वातून हिंदी उर्दू या भाषात्मक नात्याचा अर्थ सांगताना म्हटलं, हिंदी जर माय आहे तर उर्दू मावशी आहे, हिंदी जर रोटी आहे तर उर्दू निवाला आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या मनात शेरोशायरीचा झंकार निर्माण केला आणि भाषेच्या प्रेमाविषयी, एकात्मकतेविषयी संदेश दिला. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक नंदकुमार नवलकर यांनी स्वच्छता या विषयावर विद्यार्थ्यांकडून विज्ञान नाट्य सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. शेवटी प्रमुख अतिथी, आयोजक आणि प्रेक्षकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम हे सावंतवाडी दौऱ्यावर असताना त्यांनी माजी मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान सावंतवाडी तालुक्यातील विकास कामे, स्थानिकांच्या गरजा तसेच आगामी प्रकल्पाविषयी सविस्तर चर्चा करण्यात आली. जनतेच्या कल्याणासाठी शासन स्तरावर सातत्यानं प्रयत्न सुरू असून सहकार्य आणि समन्वयातून विकासाच्या गतीला चालना देण्याचं आश्वासन योगेशदादा कदम यांनी नागरिकांना दिलं. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीने पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त आदर्श गुरुवर्य सन्मान पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी खेड तालुक्यातील खेड्यापाड्यांमध्ये प्रतिकूल परिस्थितीत काम करणाऱ्या गुरुवर्यांचा आदर्श गुरुवर्य सन्मान पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये नवभारत हायस्कूल भरणेचे सुभाष गंगाराम आंबेडे, कविता विनोद सराफ हायस्कूल लोटेचे निलेश देवरुखकर, एम I B girls हायस्कूलच्या रुबीना कडवईकर, ज्ञानदीप विद्या मंदिर खेडचे मारुती आढाव, श्री समर्थ विश्व इंग्लिश मीडियम स्कूलचे दिव्यांग सिंग, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे आशुतोष मराठे, श्रीमान चंदुलाल शेठ high school Priyanka Naik, L P English स्कूलचे शिवाजी चव्हाण, जिल्हा परिषद शाळा मांडवे नंबर एकच्या Latika Chikane, Dnyandeep English medium school खेडच्या Pritam Khedekar, L T T English medium school Prashant Dhumal, Haji S M Mukadam हायस्कूलचा Tanveer Patel, S M English school दस्तुरीच्या आयशा संगे, जिल्हा परिषद शाळा केळणे गोगलेवाडीच्या Avinash Thorat, M I Hajwani English medium स्कूलचे दत्ताराम निवळकर या सर्व शिक्षकांचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने यथोचित सन्मान करण्यात आला. या पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी खेड पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी विजय करपे, गटशिक्षण अधिकारी Vijay Bai, Shriman Chandulal Sheth high school committee chairman Rajesh Butala, Sahjeevan शिक्षण संस्थेचे संचालक संजय बुटाला, इंटरनॅशनल लायन्सचे district governor doctor Virendra Chikhale, Shriman Chandulal Sheth हायस्कूलचे मुख्याध्यापक विजय मस्के, लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, सचिव ओम जाधव, खजिनदार माणिक लोहार, डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी आणि माजी अध्यक्ष सुरेश चिकणे, माजी अध्यक्ष डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर प्रमुख रोहन विचारे, उपाध्यक्ष अविनाश दळवी, हनीफभाई घनसार, माजी सचिव अनिल मोरे, उत्तम कांबळे, ज्ञानेश्वर मरकड, आदर्श गुरुवर्य पुरस्कार प्राप्त शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव प्रियंका नंदकुमार नाईक. मी सहजीवन प्रायमरी स्कूलमध्ये सहजीवनमध्ये सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करते. शिक्षक म्हणून काम करत असताना ज्ञानप्राप्तीचे जेव्हा आपण धडे देत असतो तेव्हा आपली कर्तृत्वाची थाप म्हणून लायन्स खेड ऑफ सिटी याने आमच्यासाठी जे दालन उभं करून दिलेलं आहे त्यांना आम्ही धन्यवाद देते. तसेच तसेच ज्ञान संस्कार याचं बीज रोवून आम्हाला जे भाग्य मिळतं, जे विद्यार्थ्यांना आम्ही जे ज्ञान देतो त्या भाग्य भाग्याचे मानकरी असणारे आमचे सहजीवन संस्थेचे संस्थापक तसेच चेअरमन तसेच शिक्षक आणि आमचे विद्यार्थी यांना मी धन्यवाद देते.
लायन्स क्लब खेड सिटी यांच्या वतीनं खेड तालुक्यातील विविध शैक्षणिक उपक्रमात काम करणाऱ्या शिक्षकांचा या ठिकाणी त्यांच्या कार्याची दखल घेऊन लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीनं त्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान या ठिकाणी करण्यात आला, गौरव करण्यात आला. त्याबद्दल मी सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं लायन्स क्लब खेड सिटीचे आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीनं अनेक सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम या तालुक्यामध्ये गेले अनेक दिवस राबवले जात आहेत. त्यामध्ये स्वच्छता मोहीम असू द्या, आमच्या खेळाडूंना या ठिकाणी विविध खेळाच्या साहित्याचं वाटप असेल, प्रथमोपचार साहित्याचं वाटप असेल, त्याचबरोबर गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांना मदत करणं असेल, त्याचबरोबर या ठिकाणी निराधार कुटुंबांना सहाय्य करणं असेल, अशा अनेक विविध उपक्रम, सामाजिक उपक्रम या खे लायन्स क्लब खेड सिटीच्या वतीनं आयोजित केले जातात. मी या लायन्स क्लब खेड सिटीला आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि यापुढेही त्यांच्याकडून असेच उपक्रम दिवसेंदिवस राबत राहावं असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.